नमस्कार शेतकरी बांधवांनो, Nexus रिव्होल्युशन मध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी Nexus फाउंडर आप्पासाहेब बोरसे, माझ्यासोबत आहे मंडळ सर. आज आम्ही ज्या शेतकऱ्याच्या अद्रकीच्या प्लॉटवरती आलेलो आहे त्या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून लागवडीपासून आपलं जे Nexus अमेझिंग किट आहे वापरलेली आहे. आपण बघू शकतो मंडळ सर, थोडं या लाईनवर फोकस करा. पूर्ण प्लॉट आज एका दोन डोसमध्ये आणि 3 स्प्रे मध्ये हा प्लॉट कसा बनलेला आहे. आणि जमीन जर बघितली, जमिनीकडे थोडं दाखवा, जमिनीमध्ये पूर्ण दगडच आहे, आहे का नाही?
पुढे दगड आहे.
बेडवर थोडं फिरा, म्हणजे पूर्ण जी जमीन आहे डोंगरा काढायची जशी जमीन असते तशी जमीन आहे.
हा, तशी आहे.
तर आपण त्या शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ प्रथम.
दगडाची जमीन आहे.
नमस्कार साहेब, आपलं पहिलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार नमस्कार. रामदास माणिकराव घोडे, राहणार निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा?
Mobile number 9527264458.
बरं, हे जे Nexus रिव्होल्युशनचे प्रोडक्ट आहे आपणास कोणी दिले ते?
मला गोरक्ष मंडळ सर, आम्ही मित्र होतो दोघ जण.
अच्छा,
तर ह्या माझा हा प्लॉट जे आहे तो हा रोडचा प्लॉट आहे.
म्हणजे फुलंब्री सिल्लोड रोडवरती तुमचा प्लॉट आहे.
हा, फुलंब्री सिल्लोड रोडला हा रोडचा प्लॉट आहे.
हे कोणता एरिया येतो हा?
हा चिंचखेडा. हा, चिंचखेडा एरिया येतो.
चिंचखेडा एरिया.
तर सरचन माझा मित्र पण असल्यामुळे आम्ही एक दिवस आलो इकडे शेतामध्ये. मला सरला मी बोललो की मला अद्रक लावायची म्हणून सनी.
हा,
मग सरनं मला सांगितलं की बा तुम्ही हे प्रोडक्ट हे वापरा म्हणून सनी. तर मी पहिल्यापासून हे प्रोडक्ट वापरले.
बरं, ते तुम्हाला किट दिल्याच्या नंतर तुम्हाला किती टक्के विश्वास होता की या प्रोडक्टचे चांगले रिझल्ट येतील?
नाही, मला विश्वास नव्हता, पण मी सरमुळे घेतले होते ते की बा आपण बघू बा, आता मित्र पण घेतला होता मी.
अच्छा अच्छा, मी एक मित्र खातीर तुम्ही घेतले बा, बरोबर आहे.
हा, मी घेतला होता हे प्रोडक्ट. हो.
बरं, ह्या अद्रक पिकासाठी याची लागवड कधीची म्हटले?
ही 1 जून.
1 जूनची.
हा,
आता याला आपण सुरुवातीला लागवड झाल्याच्या नंतर तुम्ही 20 प्रकार दुसऱ्या याची केलेली होती, पण लागवड झाल्याच्या नंतर आम्ही तुमच्याकडे आलो, बरोबर आहे.
दुसऱ्याची केलेली होती. हा, याची केलेली होती. हा, ड्रिचिंग केली होती या. हा.
तर आपलं रायझन नावाचं जे प्रोडक्ट आहे आपण ड्रीप मधून सोडलं होतं, तर ज्यावेळेस आपण ते सोडलं होतं त्याचा अनुभव काय आला तुम्हाला?
हा. हो. हो. अनुभव म्हणजे कोंब आपले जे वाढायचे ते फास्ट मध्ये वाढले होते. हा, स्ट्रॉंग निघाले होते.
स्ट्रॉंग निघाले होते, पांढरी गोळी फास्ट फुटली होती.
पांढरी गोळी मस्त आली होती. हा, फास्ट फुटली होती त्याला.
आता आपण याला जमिनीतून शेतकरी बांधव आपलं Nexus रिव्होल्युशनचं ह्युमिक ऍसिड, रायझन, मायक्रोराजा आणि आपलं इफेक्ट नावाचं प्रोडक्ट 2 वेळेस जमिनीतून याला डोस झालेले आहे आणि 3 स्प्रे झालेले आहे.
हा. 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 हो. दोन दिलेले, 3 स्प्रे झालेले.
आज आपण बघू शकता प्लॉटचं डेव्हलपमेंट कसं आहे आणि याचा खर्च जर पाहता, वास्तविक पाहता केमिकल खत किती वापरलेले आहे आपण याला?
हा. नाही, कमी वापरलेले, जास्त नाही वापरले.
कमी वापरलेले आहे.
हा.
कमी वापरून सुद्धा आज असा प्लॉट तुमच्या आजूबाजूच्या एखाद्या शेतकऱ्याचा आहे का तुम्हाला?
हा. नाही नाही नाही. हा, एक नंबर रिझल्ट आले आपल्याला याचे. हा हा हा, रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर रिझल्ट आहे. आणि सुरुवातीपासून वापरल्यामुळं Nexus रिव्होल्युशनचे काय फायदे होतात हे आपल्याला पिकावून पाहायला लक्षात येतं, बरोबर आहे.
हो. हा. हो. हो.
चालेल साहेब, आता या बाजूला तुमच्या बाजूला कोणाची अद्रक आहे ती?
ते भावाचे अद्रक आहे.
भावाची अद्रक आहे. त्यांची अद्रक अशी आहे का?
नाही, अशी नाही.
अशी नाही.
नाही.
तर शेतकरी बांधव, आपण बघू शकता, <clears throat> 2 dose आणि 3 फवारणीमध्ये हा आलेला आपल्या समोर रिझल्ट.
हो.
आज मी जेवढे प्लॉट बघतोय, ज्यांना सुरुवातीपासून आपण प्रोडक्ट दिलेले Nexus रिव्होल्युशनचे, असा पहिला प्लॉट आहे तुमचा.
हो. हा हा. हा हा.
जमिनीचा जर विचार केला तर जमिनीमध्ये म्हणजे दगडाळ जमीन, एवढ्या दगडाळ जमिनीमध्ये सुद्धा आज प्लॉटची ग्रोथ अशी आहे.
विचार केला तर हो. हा, दगडाळ जमिनी, भरपूर दगड आहे त्याच्यात. हो.
हं? बरं साहेब, हे तुम्ही वापरून समाधानी आहे?
हो, मस्त समाधानी, मस्त रिझल्ट आले, आनंद झाला काम.
एखाद्या शेतकऱ्याचा जर आपल्याला फोन आला तर तुम्हाला रिझल्ट बद्दल तुम्ही त्यांना काय सांगू शकता?
हो. एक नंबर हे रिझल्ट प्रत्येकाने वापरावे. एक नंबर आहे, अद्रकीसाठी एक नंबर आहे.
अच्छा, अद्रकसाठी नाही, हे जे प्रोडक्ट तुम्ही अद्रकीला वापरले म्हणून तुम्ही अद्रकसाठी एक नंबर होता.
हा, अद्रकीसाठी वापरली म्हणून एक नंबर.
हे जे प्रोडक्ट आहे आपण कोणत्याही पिकात हे प्रोडक्ट आपण वापर करू शकतो.
हा हा, मी सरकीवर बी मारले ना खाली.
सरकीवर मारलेले तर सरकीवर काय रिझल्ट आला?
हो, सरकीवर मारले खालच्या. एक नंबर रिझल्ट सरकीवर बी याची.
अच्छा अच्छा.
सरकीवर फवारणी घेतली मी याची.
हे प्रोडक्ट आपण कोणत्याही पिकाला वापर केला तर शेतकऱ्याचं कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न वाढवू शकतो.
हो. हा, वाढू शकतो.
बरोबर आहे.
हो, चलो, धन्यवाद, धन्यवाद.
चालेल साहेब, आपण मुलाखत दिलाय त्याबद्दल धन्यवाद.